नमस्कार मैत्रिणींनो, स्वामिनी किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवते चटपटी कैरी चाट बनवते. मी घेतलेली एक कैरी. आता ही कैरी स्वच्छ धुवून घेतले. आता याची साल काढून आपण याला कट करून घेऊ. बघा, मी आता साल काढून आहे ना कैरी अशा पद्धतीने छान कट करून घेतलेलं आहे. तुम्ही साल नाही जरी काढलं तरी चालेल, तुमच्या आवडीनुसार काढा तुम्ही. आता ह्यामध्ये आहे ना आपण थोडीशी साखर टाकू आवडीनुसार आपल्याला. ह्याच्यात साखर टाकले. आता ह्यामध्ये थोडीशी हळद टाकू. हे बघा, थोडंसं हे लाल तिखट आहे, हे तुमच्या आवडीनुसार टाका. आणि हे आहे चाट मसाला. आणि आपण आता हे सगळं टाकून आहे ना ह्याला छान मिक्स करून घेऊ आपण. बघा, आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकू. हे बघा, आता सगळे मसाले टाकून झालेले आहे, मीठ पण टाकलेलं आहे. आपण आता हे छान मिक्स केलेलं आहे. हे बघा, किती मस्त मिक्स झालेलं आहे. हे बघा, तुम्ही अशा पद्धतीने आहे ना नक्की चाट बनवून बघा की खूप छान लागतो चवीला कैरीचा. जेवण करताना सुद्धा खाऊ शकतो किंवा आपण टाइमपाससाठी दुपारी कैरी कट करून बी खाऊ शकतो. अशा पद्धतीने नक्की तुम्ही कैरीचा चाट बनवा, खूप छान लागते. मी बनवलेली पद्धत जर तुम्हाला आवडली ना तर नक्की मला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.